येत्या काहीच दिवसात आचारसंहिता लागण्याची चिन्हे दिसत असताना महाराष्ट्र शासनाने निर्णय घेण्याचा सपाटा लावला आहे. गेल्या 5 दिवसात 730 शासन निर्णय जारी केल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये महसूल आणि वन विभागाचे सर्वाधिक 75 शासन निर्णय आहेत, तर पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग 62 निर्णयांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग 56, कृषी पशुसंवर्धन दुग्धविकास 49, सहकार पणन 26, सामान्य प्रशासन विभाग 22, नगर विकास 23, पर्यटन 44, शिक्षण 48, जलसंपदा 32, महिला व बालविकास 21, गृहनिर्माण 2, पर्यावरण 20, सामाजिक न्याय 22, नियोजन 6, अल्पसंख्याक विकास 39, उद्योग ऊर्जा 16, जनसंधारण 9, ग्रामविकास 10, आदिवासी विकास 12 यांसह अन्य काही विभागांचे निर्णय जाहीर करण्यात आले आहेत.